मी इथे आली आहे मेघी गावात देवळ्यामध्ये, जिथे ओमकार शिंदे यांचं कार्यशाळा आहे. तिथे छान छान मूर्त्या मातीच्या, जशा तुम्हाला हव्यात तशा मिळतात मूर्त्या. तुम्ही पण जरा त्या मूर्त्या बघून मला सांगाल का त्यातली तुम्हाला कोणती आवडली? आणि हे आपले उंदीर मामा. <laughs> हे बघा, मूर्त्या काय छान छान आहेत. गणपती बाप्पा मोरया.
बाकी या पोरगीला घ्या आमच्या इकडे जरा.
ही मूर्ती मी पसंत केली आहे. कशी वाटली मूर्ती? बाप्पा तर सर्व एकच असतात, फक्त आपण मूर्तीची डिझाईन बघतो, त्यांचा रंग बघतो, बरोबर? बाप्पा सर्व आपले एकच आहेत, पण आपलं आवड निवड असतेच ना हो. मला ही मूर्ती आवडली, खूप छान आहे. देता घेता आहे. हे बघा, देता घेता. आमची दरवर्षी देता घेता ही मूर्ती असते आणि आमची मुकुटवाली मूर्ती असते, बालमूर्ती नसते. त्यामुळे मला ही मूर्ती खूप आवडली. माझी मी आवडलेली मूर्ती निवडली आहे. तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला कोणती मूर्ती आवडली नक्की मला कमेंट करून सांगा.
आता हे नाही तर
खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत बघा. ज्या रंग भरलेल्या मूर्ती आहेत ना, त्या इथे ऑर्डरप्रमाणे सर्वांच्या आणून ठेवलेल्या आहेत. हे बघा. आणि ही ज्यांची कार्यशाळा आहे ओमकार शिंदे, त्यांची ही मुलगी. बाय ओ बाय, खेळते का तू? ओ अच्छा, बाप्पांजवळ बसून खेळते का? इकडे बघ, माझ्याकडे बघ, <laughs> इकडे बघ. ए ए, नाव काय तुझं? रंगकाम सुरू आहे, इथे बसलेत. हे बघा. खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत इथे. रंग केलेल्या पण मूर्त्या आहेत आणि रंग भरायच्या बाकी आहेत त्या सुद्धा मूर्त्या आहेत. आणि तुम्हाला सांगू का, माझी मूर्ती आहे ना जी मी आता पसंत केली, आमची दरवर्षी मातीचीच मूर्ती असते. आणि मी तुम्हाला एक सांगते, सर्वांनी मातीच्याच मूर्त्या ऑर्डर करा. धन्यवाद.
मोठी झाल्यावर काय करणार?